निपाणी तालुक्यातील सौंदलगा येथे रेणुका देवीचे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये प्रत्येक वर्षी रंगपंचमीला मोठी यात्रा भरते. संपूर्ण भागातून तसेच राधानगरी तालुक्यातील कौलव, कुर्डू या गावातून खास करून बैलगाड्या सजवून इथे यात्रेला लोक येतात. आणि या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे इथे सौंदतीचे जसे रेणुकाचे मंदिर आहे तसे ह्या सौंदलगा गावातील रेणुका मंदिरातील देवी देवी देवीचं महत्त्व आहे. आणि रंगपंचमी दिवशी प्रत्येक घरचे कोणी ना कोणी ह्या यात्रेला येतात. तर आम्ही पण या सौंदलगा येथील या यात्रेला आलेलो आहोत. आपण समोर पाहत आहात, इथं संपूर्ण दोन्ही बाजूला पूजा साहित्य तसेच खाण्याचे पदार्थ, शिवाय नारळ, केळी याचे स्टॉल आपल्याला लावलेले दिसत आहेत. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे इथे खेडेगावामध्ये इथे आल्यानंतर बैलाला किंवा व्यक्ती, त्या घरातील कुटुंबातील व्यक्ती इथं आल्यानंतर लिंब नेसतात. लिंब म्हणजे कडुनिंबाची पाने अंगाला गुंडाळली जातात आणि धोतर किंवा काही आपले कपडे असतील त्याला ती कडुलिंबाचे ढाळे लावले जातात. तसेच बैलांच्या शिंगांना कडुनिंबाचे ढाळे बांधले जातात आणि हे बैल ह्या मंदिराभोवती प्रदक्षिणा घालतात आणि वाजत गाजत इथं हे मन मंदिराभोवती हे लोक फिरत असतात आणि याला लिंब नेसणे असे म्हणतात. आणि खेडेगावामध्ये ही प्रथा अजूनही सुरू आहे. आपण पाहत आहात इथं या मंदिराभोवती देखील आज बरीच लोकांची गर्दी जमलेली आहे. इथे ग खेडे ग्रामीण भागातून बैलगाड्या घेऊन लोक आलेले आहेत. इथं आदल्या दिवशी रात्री लोक वस्तीला थांबतात. तर असं हे मंदिर आता आपण समोर पाहत आहात. या मंदिरामध्ये आम्ही दर्शनासाठी गेलो आणि आतमध्ये गाभाऱ्यामध्ये आम्ही जात असताना आम्हाला वाटेमध्ये इथे लाईनसाठी पोल बांधलेले होते. दुपारी दोन नंतर इथं प्रचंड गर्दी असते. दुपारी बारा वाजता इथे मोठी आरती असते आणि संपूर्ण मंदिराला छबिना म्हणतात त्याला. तर इथं कोतवाल म्हणून एक घोडा असतो, त्या घोड्याला सजवून त्याची मिरवणूक केली काढली जाते. वाजत गाजत त्या कोतवाला कोतवालाची प्रदक्षिणा या देवीला काढली जाते. आणि आता आम्ही निघालेलो आहोत. हा मंदिरामध्ये आत जाण्याचा मार्ग आहे. आपण समोर पाहत आहात ही देवीची पालखी आहे. ही या यात्रेदिवशी संध्याकाळी काढली जाते आणि या यात्रेतून देवीची मिरवणूक काढली जाते. आता आपण आत चाललेलो आहोत. या मंदिरामध्ये आत गाभाऱ्यामध्ये आपल्याला लोकांनी गर्दी केलेली दिसते. इथे सर्व ग्रामीण भागातून भक्त लोक आलेले आहेत आणि आत रेणुका मातेची मूर्ती सजवलेली आहे. तर असा हा या रंगपंचमीच्या दिवशी इथे मोठी यात्रा असते आणि हा सोहळा पाहण्यासारखा असतो. हे मंदिर देखील आपल्याला सजवलेलं दिसत आहे. तर लाइटिंग केलेली ही देवीची मूर्ती सजवलेली आपण पाहत आहात. या देवीला रंगपंचमी दिवशी लोक नैवेद्य आणून देतात आणि यामध्ये मुख्य करून कांद्याची भातीची भाजी असते, तसेच वांग्याची भाजी असते, आंबील असते आणि चपाती किंवा भाकरी असते. तर संपूर्ण ज्या ज्या गा ग्रामीण भागातून लोक येतात ते इथे नैवेद्य करून या देवीला नैवेद्य देतात. तसेच इथे या दिवशी काही तृतीयपंथी लोक आपल्या डोक्यावरून देवीची मूर्ती घेऊन येतात. ते प्रत्येक वर्षी या यात्रेला येत असतात. त्यांच्यामुळे त्यांच्या घरी अशा प्रकारची देवीची सजवलेली मूर्ती असते आणि हे लोक इथं येऊन संपूर्ण देवीचा उत्सव साजरा करतात. तर आपण आता त्यांच्याकडून देखील आपण ही माहिती घेणार आहोत. तर आता आपण समोर पाहत आहात हे सौंदलगे गावातील रेणुका मातेचे मंदिर आणि आजूबाजूचा परिसर सगळीकडे यात्रा असल्यामुळे गर्दीने सजलेला आहे. पाहत आहात ही कौलव गावातील मूर्ती देवीची इथं आणून ठेवलेली आहे. याला गादी असं म्हटलं जातं आणि इथे रेणुका मातेची मूर्ती आणि कोतवाल म्हणजे घोडा सजवून आणला जातो आणि हा कौलव गावातून बैलगाडीतून हे लोक इथे यात्रेला आदल्या दिवशी येतात आणि दुसऱ्या दिवशी संपूर्ण या गावामध्ये कौलव गावातील देखील देवाची या दे देवाचं दर्शन घेतलं जातं. या रेणुका मंदिराच्या शेजारीच इथे आपल्याला मातंगी देवीचे लक लक्ष्मी देवीचे मंदिर आहे. इथे देखील लोकांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे आणि हे देखील देवीचं मंदिर आहे. इथं आपल्याला खाली शंकराची पिंडी दिसते, ती सजवलेली आहे आणि समोरच शेजारीच आपल्याला इथे लक्ष्मी देखील या रेणुका देवीच्या यात्रेला तृतीयपंथी लोक गावातून गावोगावी गावातून येतात. ते देवी देवीची मूर्ती सजवून आणतात आणि ते या यात्रेला येत येत असतात. तर त्यांना जोगते म्हणतात. ते आपण ते काय म्हणतात ते आपण पाहू.
यात्रेला आम्ही वर्षाला येतोय इथं.
बर.
हा.
आणि काय काय असते तुमचं येताना, काय घेऊन येता?
इथं का आम्ही जग घेऊन येतोय.
हां, गाव कुठलं?
आमचं गाव आडी आडी.
आणि हे देवीचं तुम्ही रोज आणताय काय?
हा.
प्रत्येक खेपेला येताना ही देवी तुमच्या घरी असते सजवून.
हा, ही देवी इथं वर्षाला आम्ही घेऊन येतोय आम्ही.
असं या देवीच्या जोगत्याला देखील महत्त्व आहे आणि या जोगवा चित्रपटात देखील या लोकांचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि या देवीच्या या भक्तांचं महत्त्व सांगितलेलं आहे. तर यांचं देखील असं चरित्र असतं आणि ते देवाचे भक्त आहेत. तर त्यांचं देखील आपण म्हणणं काय आहे ते आपण ऐकून घेतलेलं आहे. तर असं हे मंदिर आहे. <laughs> गर्दी नाही आहे, गर्दी नाही आहे, हेच की.
असंच यायला पाहिजे पुढच्या वर्षी लवकर स्वयंपाक करून.
हां, ते बरं पडतंय. यात्रेचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ग्रामीण भागातून इथे लोक येऊन लिंब नेसतात, तसेच ते आपल्या गावा घरातील बैलांना सजवून आणतात आणि त्यांच्या देखील शिंगाला ल कडुनिंबाची ढाळे लावलेले असतात आणि वाजत गाजत या बैलांची मिरवणूक या देवळाभोवती फिरवली जाते, देवळाभोवती प्रदक्षिणा काढली जाते.
अशा या रेणुका देवीच्या सौंदलगा येथील यात्रेत आम्ही देवीचे दर्शन घेतले आणि तेथून आम्ही यात्रा संपत अस असताना आम्ही निपाणीकडे आमच्या कामासाठी निघालो. तर आपण आता पाहत आहात हा रस्ता निपाणीकडे जात आहे.
नारायण नीलांजनाचे परिग्रहता ते सदा निकेता रक्षा सुगई धनसी.
आम्ही देवीचे दर्शन घेऊन आता निपाणीकडे चाललेलो आहोत आणि आपण समोर पाहत आहात हा रस्ता निपाणीकडे जातो, तो तिकडून मांगूर वगैरे ह्या गावातून येतो आणि इथं जवळच आडीमल्लय्या हे देखील डोंगरावर एक दत्ताचं स्थान आहे आणि इथं शंकराचं एक मंदिर, अतिशय सुंदर असं मंदिर आहे. तर आपण ज्यावेळा निपाणीला किंवा सौंदलग्याला गावी जाल त्यावेळा दोन्ही ह्या रेणुका मंदिरे देवीचं मंदिर तसेच आडीमल्लय्या येथील देखील मंदिर आपण जरूर पाहावं. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचं V S K Paryatan हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करावा. धन्यवाद.